बदलापूर मधील माने ट्युटोरियल्सच्या विद्यार्थ्यांचं दहावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात दहावीची परीक्षा म्हटलं की सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं असतं. माने ट्युटोरियल्स आपल्या बदलापूर पश्चिम विभागामध्ये सेंट अँथनी स्कूलच्या अगदी समोर असलेला क्लासेस आहे, जिथे दहावीच्या विद्यार्थ्यांना योग्य असं मार्गदर्शन केले जातं. अर्थात 90% जास्त रिझल्ट या ट्युटोरियल्सने दिला आहे. आज या ठिकाणी त्यांचा गुणगौरव सोहळा हा सुद्धा पार पडत आहे. अर्थात जर आपण बघितलं तर पहिला क्रमांक आहे ते म्हणजे रिषित याचा, ज्याने दहावीच्या परीक्षेमध्ये मिळवलेले आहे 93.40%. सायन्समध्ये त्याला तब्बल 97% 97 मार्क्स आहेत, तर मॅथमध्ये त्याला 94 मार्क आहेत. त्यानंतर दुसरा जो क्रमांक आहे ती आहे एक मुलगी आणि ती सुद्धा माने ट्युटोरियल्स मधली एक गर्ल्स आहे, जिचं नाव आहे अहाना आणि तिला जे आहे दहावीच्या परीक्षेमध्ये 90.80% मिळालेले आहे. जर तुम्ही सायन्समध्ये मार्क इथे बघत असाल तर 92 मार्क जे आहेत आणि मॅथमध्ये सुद्धा त्यांना 90 मार्क आहेत, ते सुद्धा 100 पैकी. तर हा जो रिझल्ट आहे माने ट्युटोरियलचा आहे. अर्थात आज आपण तिथेच आलेलो आहोत. तुम्हाला सुद्धा दहावीच्या परीक्षेची काही तयारी करायची असेल किंवा क्लासेस शोधत असाल बदलापूरमध्ये तर हा one of the best class आहे. आज आपण इथे एक छोटासा त्यांचा सत्कार केला जातो ते सुद्धा बघणार आहोत. तत्पूर्वी आपण लोकेशन एकदा बघून घेऊया. बदलापूर वेस्टला हेंद्रेपाडा परिसरामध्ये आपण सध्या आहोत. ही आहे आपली सेंट अँथनी स्कूल आणि सेंट अँथनी स्कूलच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे माने ट्युटोरियल्स. आपण लोकेशन यासाठी कव्हर केली की जर तुम्हाला रमेशवाडी परिसरामध्ये आपण सध्या आहोत. आता आपण लोकेशन यासाठी कव्हर केली की जर तुम्हालाही नववी तुम्ही पास झालेले असाल आणि तुम्हाला सुद्धा दहावीच्या परीक्षेची तयारी करायची असेल तर बदलापूरमधला परफेक्ट असा क्लास तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अगदी छान असं वातावरण इथे आहे. आपल्या घरामध्ये जसं आपण विद्यार्थ्यांना मुलांसोबत जसं वागणूक देतो, छान असं पर्सनल अटेन्शन इथे प्रिया मॅडम आणि संतोष माने सर जे आहे गेल्या 14 वर्षापासून विद्यार्थ्यांना देत आहे आणि एक आपुलकी कुठेतरी आपल्याला इथे दिसते. अर्थात तेच हवं असतं. आज इथे सत्कार गुणगौरव सोहळा केला जाणार आहे आणि अर्थात सेलिब्रेशन म्हटलं तर केक तो बनत आहे, तर केक कटिंग करून इथे सेलिब्रेशन होणार आहे. आता आपण सर्वप्रथम थोडंसं बोलूया, संतोष सर आपल्यासोबत आहे आणि त्यानंतर आपण केक सेलिब्रेशनचा आनंद घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
14 वर्षापासून माने ट्युटोरियल्स बदलापूरमध्ये आहे. घवघवीत असं यश तुम्हाला मिळालेलं आहे. इथे 99%च्या वरती जे आहे रिझल्ट लागलेला आहे. आज काय बोलाल?
ॲक्च्युली हे जे 94%चा जो माने ट्युटोरियल्समध्ये फर्स्ट आलेला आहे त्याच्यामध्ये तो जो मुलगा आहे ऋषित आडांगळे म्हणून, तर त्याचे स्वतःचे 75% आहेत आणि क्लासेसची जी मेहनत आहे ना ती फक्त 20-25% आहे.
बरोबर,
कारण जर एखाद्याला 95% पडतायत ना तरी त्याच्यामध्ये मुलांची आणि त्यांच्या पालकांची जास्त मेहनत असते. शिक्षकांचं फक्त एवढंच काम असतं की ज्या मुलांमध्ये एनर्जी आहे ती राईट डायरेक्शनला डायव्हर्ट करणं एवढंच काम असतं टीचरांचं. आणि जे 95% 94% त्याला जे भेटलेले आहेत त्याच्यामध्ये 75% त्याचे स्वतःचे आणि पॅरेंट्स आहेत. फक्त आमचे जे आहेत की त्याला गाईड करणं किंवा जे काही डाऊट्स असतील ते सॉल्व्ह करणं आहे. आणि 95% किंवा 90% कुठल्याही विद्यार्थ्याला जर मिळवायचे असतील तर त्याचा मी आपल्या माध्यमातून फक्त एकच त्यांना गुरुमंत्र देतो की जे प्रिलियमचे पेपर होतात किंवा ज्याला आपण पूर्व परीक्षा बोलतो, तर त्या पूर्व परीक्षेचे त्यांनी फक्त 5 पेपर सोडवले पूर्ण वर्षभरामध्ये. 5 पेपर सोडवले तर त्यांना 90%च्या पुढे मार्क्स मिळून जातात. आणि फक्त त्यांचं फ्रेंड सर्कल, मित्र, हा संगत व्यवस्थित पाहिजे आणि टाइम टेबल त्यांनी व्यवस्थित मॅनेज केले की त्यांना आपोआप 90%च्या पुढे मार्क्स मिळून जातात.
संगत चांगली. खरंच माने ट्युटोरियलचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण एवढा रिझल्ट मिळाल्यावर सुद्धा ते जे यश आहे ते सगळ्यांचं आहे असं म्हणून चालत आहे इथे. पण सर, अर्थात जर आपण बघितलं तर खरं क्रेडिट तुमचं सुद्धा आहे, कारण योग्य मार्गदर्शन तुम्ही केलं तेव्हाच सायन्स आणि मॅथ्सचे जर आपण हायेस्ट बघितले तर त्यांना 97, 92 अशा टाईपमध्ये मार्क्स आहेत.
हा जो फर्स्ट आलेला आहे त्याला सायन्समध्ये 97 मार्क्स आहेत आणि मॅथ्समध्ये 94 मार्क्स आहेत.
बरोबर.
तर त्या 94 मॅथ्समध्ये पण त्यांचं स्वतःचंच डेडिकेशन आणि हार्डवर्क आहे की ज्याच्यामुळे त्यांना 97 आणि 94 मार्क्स मिळालेले आहेत.
तर प्रिया मॅम सुद्धा आपल्यासोबत असणार आहे. प्रिया माने या सुद्धा गेल्या 14 वर्षापासून बदलापूरमध्ये हा माने ट्युटोरियल्स आहे. नमस्कार मॅम, आज खूप खूप कौतुक तुमचं, खूप खूप अभिनंदन, कारण एवढं यश मिळवणं सोपं नाही आताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा. तर आज काय बोलाल या प्रसंगी, कसं वाटतं?
नाही, मुलांनी खूप मेहनत केली, अभ्यास केला, वर्षभर डेडिकेशनने अभ्यास केला. म्हणजे आता जसं बोलतं की ऋषित किंवा आहान आहे, हर्ष आहे, जवळजवळ त्यांना 85% 90%च्या वर मुलांना मार्क्स मिळाले.
बरोबर
म्हणजे खरं त्यांनी खूप डेडिकेशनने अभ्यास केला, वर्षभर मेहनत केली. त्याच्यानंतर त्यांचे काही डाऊट्स असते वेळोवेळी सॉल्व्ह करायचे. आणि आमचा जो स्टाफ आहे, टीचर आहे, ते पण असं नाही म्हणजे की तुम्ही फोन नका, म्हणजे तुम्ही अर्ध्या रात्रीला पण फोन केला तरी पण ते मुलांचे डाऊट सॉल्व्ह करायला आमचा स्टाफ रेडी असतो, असं काही नाही. किंवा असं म्हणजे नॉर्मली असं असतं की पोर्शन पूर्ण झाल्यानंतर सुट्ट्या देतात, पण आम्ही तसं नाही की पूर्ण जो त्यांचा शेवटचा पेपर होईपर्यंत मुलांना बोलवून त्यांचे डाऊट सॉल्व्ह करून त्यांच्याकडून करून घेतलं.
बरोबर, रिव्हिजन वगैरे.
आणि अर्थात त्या मुलांनी पण डेडिकेशनने केलं, मुलांचं मेहनत आहे, त्यांच्या पॅरेंट्सचं पण तेवढंच मेहनत आहे.
मॅडम, आपल्या इथे कुठले कुठले क्लासेस घेतले जातात? पहिली ते दहावी आणि अजून कुठले?
पहिली ते दहावी सर्व विषय घेतले जातात. संस्कृतसाठी आपल्याकडे म्हणजे विशेष टीचर येतात, बाहेरून शिकवायला टीचर येतात.
टीचर.
आणि फर्स्ट टू 10 इंग्लिश आणि सेमी इंग्लिश मीडियम आपण सध्या तरी घेतो. आणि या वर्षीपासून फर्स्ट टू फिफ्थचं CBSE सुद्धा आपण सुरू केलं.
तर सीबीएसईचे क्लासेस सुद्धा इथे आता घेतले जाणार आहे. अर्थात जर आपण बघितलं तर शासनाचा हा नियमच आलेला आहे की आता इथून पुढे जे आहे पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे. तर मग क्लासेसही तुम्ही शोधत असाल तर this is one of the best classes. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ती सुद्धा नक्कीच देत चला. आता आपण इथे थोडंसं सेलिब्रेशन करूया आणि त्यानंतर ज्यांचा नंबर आलेला आहे, पॅरेंट्स आहेत, तर त्यांच्याशीही आपण सगळ्यांशी बोलणार आहोत. आणि नंतर आपण जे क्लास आहे त्याची लोकेशन परत एकदा बघूया, क्लासेस कसे आहे तेही बघूया.
हे या हे दहावीवाले.
खरं तर सगळ्यांचंच इथे क्रेडिट आहे, बरोबर.
टेनच्या झालेले बॅचच्या सगळ्या मुलांना
सगळ्यांनाच घेऊया आपण इथे, जेवढे बसतील तेवढे, बाकीचे आम्ही तिकडे येतो. ओके, आलेत सगळे. काय पहिले सेलिब्रेशन करणार?
सेलिब्रेशन करा.
थोडंसं सेलिब्रेशन करूया आणि नंतर मग आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. ओके, रेडी? बोला Ganpati Bappa. Congratulation and celebration. Wish you many many happy journey to Mane Tutorials. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल स्टुडंट. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या छान. अरे वा, मग हॅपी बर्थडे तर बनताय. सर घ्या, केक कटिंग करूया. अरे बोला. माने ट्युटोरियल्स मध्ये सध्या आपण आहोत आणि आज अर्थात योगायोग छान म्हणावा की इथे सरांचा बर्थडे सुद्धा आहे आणि एक हेच वातावरण पाहिजे असतं जर आपल्याला एक यशस्वी विद्यार्थी बनायचा आहे तर. अजून
पॅरेंट्स घेऊन आले त्यांच्यातर्फे.
हे काका
आपण आता थोडं प्रतिक्रिया घेऊया आधी आणि मग कट करूया.
हा हा हा, म्हणा पहिले.
तर रिषित आपल्यासोबत असणार आहे, त्याचबरोबर आहाना आहे, बरोबर ना? अजून सगळेच विद्यार्थी आहेत. खरं तर सगळ्यांचंच हे यश आहे. इथेच थांबायचं का आपण? या साईडलाच घेऊया. हा, बसून घ्या, बसून घ्या, मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेते. आज सगळं लाईव्ह आहे, अर्थात काही स्क्रिप्टेड नाहीये त्यासाठी. तर तुमच्या प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि लाईव्ह मध्ये आपल्याला एक ट्रस्ट बनतो की क्लासेस कसा आहे, इथले विद्यार्थी कसे आहेत ते.
तुम्हाला नावं सांगतो तुमची.
त्या साईडला
हे रिषित आणि रिषितचे पॅरेंट्स आहेत. रिषितचे पॅरेंट्स आहेत.
कोण आहे?
हां, आहाना, आहाना बेटी.
कुठे? आहाना. रिषित आणि आहाना तुम्ही या ना इकडे, आपण बाईट घेऊया. आहानाची घेऊया पहिले. तर अर्थात एक गर्ल्स आहे आपल्यासोबत, आहाना आपल्यासोबत आहे. अर्थात थोडीशी तुझ्याबद्दल माहिती देणार, किती पर्सेंटेज आले आणि कसं. हिंदी, हा ठीक आहे, बोल.
I'm Ahana.
मोठ्याने बोल फक्त थोडं. हा,
I'm Ahana. Recently, I just passed the 10th grade and I got 90%. And I'm really happy and I truly appreciate all the teachers who had gave so much of their efforts, and I appreciate it. Thank you.
Thank you. तर पॅरेंट्स आहेत का तुझे? पॅरेंट्स सोबत कोण आलंय? पप्पा शूट घेत आहेत, अर्थात हरकत नाही. या ना सर इकडे. आज कसं वाटतंय, मुलींनी एवढं छान यश मिळवलेलं आहे, आज काय बोलाल?
नहीं, अच्छा है, बहुत सपोर्टिव है टीचर सर सब, मतलब एज जस्ट लाइक ए फ्रेंड, मतलब अच्छा है, वेरी नाइस.
छान, मस्त. तर रिषित सोबतही आपण बोलूया आता. हाय रिषित, कशा पद्धतीने स्टडी केला?
हाय.
खूप खूप छान मार्क आणलेस तू, काय बोलशील आज, कसं वाटतंय तुला?
मला खूप आता खूप चांगलं वाटतंय. माझी मम्मी पण खूप चांगली होती तेव्हा माझे रिझल्ट आला होता. खूप सगळ्यांना चांगलं वाटलं होतं. खास करून माझ्या भावाला, त्यांनी माझ्या अभ्यासात खूप हेल्प केली होती त्यावेळी.
कितवीला आहेस भाऊ तुझा?
तो आता सातवीला आहे.
आणि त्याने मदत केली, काय केलं, होमवर्क कम्प्लीट केले?
हां, ते तर आहेच.
हो, ऑन कॅमेरा आहेस हा. तर हरकत नाही, भावाला क्रेडिट दिलेलं आहे, खूप मोठं म्हण आहे त्याचं.
आणि माने ट्युटोरियल्स आणि मी आपल्या फॅमिलीला thank you बोलतो की मला एवढे चांगले मार्क आणून दिले त्यांनी म्हणून.
कुठला विषय आवडायचा तुला सगळ्यात जास्त?
सायन्स आणि मॅथ्स.
सायन्स आणि मॅथ. अर्थात त्याच्यात जास्त मार्क आलेले आहेत तुला. किती तास स्टडी केला?
मी नॉर्मली 7 आवर्स स्टडी केला, पण डेडिकेशन थ्रू स्टडी केलं मी त्याच्यामध्ये.
तुला अजून कशाची आवड आहे, म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त एवढे छान मार्क्स तर मिळाले आहे तुला?
मी चेस खेळतो आणि आउटडोअर गेम्स खेळतो, सोबत सिंगिंग, डान्सिंग असं खूप सारे हॉबीज आहे माझ्याकडे.
अरे म्हणजे ऑलराऊंडर आहेस तू.
बोलू शकता.
छान, मस्त बोलतो हा. Hi ma'am, कुठे राहतात आपण बदलापूरमध्ये?
हाय. मानव पार्कला.
छान, मस्त. आज खरंच खूप छान वाटतंय आम्हाला सुद्धा, तुम्हाला सुद्धा खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. आज काय बोलाल, कसं वाटतंय?
Thank you, ma'am. It's a proud moment for us because of his hard work and dedication, he has scored such a good marks. And definitely I am thankful to Mane Tutorials teachers and staff for their continuous support and guidance. So thank you so much.
Mane tutorials बद्दल स्पेशल काय सांगाल?
म्हणजे खूप चांगला गायडन्स भेटला, स्पेशली ऋषितला. ज्यावेळेस मला असं वाटलेलं की नाही, ऋषितचं काहीतरी एक नाव झालं पाहिजे, खूप सारी एक झालं पाहिजे व्यवस्थित, तर मी माने सरांना स्वतः पर्सनली भेटलो.
असा राहा, हा हा, असं बोला. बरोबर
त्यांनी मला खूप चांगला कॉन्फिडन्स दिला की काळजी करू नका, तुमचा मुलगा नक्की मेरिटमध्ये येईल and you should show confidence in your son.
बरोबर. वाटलं होतं का की त्याला एवढे पर्सेंटेज मिळतील 90च्या वरती?
मला ॲक्च्युली बघायला गेलं, हॉनेस्टली मला वाटलं नव्हतं, पण ही सरांची मेहनत आहे, या सरांची मेहनत आणि सरांचा कॉन्फिडन्स होता जो मला वाटलं की ओके होऊ शकतं अँड it made possible.
विश्वास होता. बरोबर. छान. काय नाव तुझं?
माझं नाव असित आहे.
तू तयारीतच होता का?
नाही,
काय नाव बोललास तुझं?
माझं नाव असित आहे.
असे तुला किती मार्क मिळवायचे दहावीला?
मला कमीत कमी 95च्या वरती तर भेटायलाच पाहिजे.
अरे बापरे, 100 तरी बोलायचेस.
ठीक वरती बघ.
95. छान, मस्त. तू काय काय मदत केलीस ह्याला?
मी काय केलं, त्याचे जे हे होते ना, ते काय केलं, मी एक सॉफ्टवेअर खोलला, त्याचे पेपर घेतले, त्याच्याकडून चेक करून घेतला आणि त्याला बोललं एवढे मार्क्स आले तुला.
हा, अरे बापरे, म्हणजे तू आधीच त्याला भविष्यवाणी केलेलीस एवढे मार्क येतील.
हा, ते मला जास्त काय काय नव्हता,
तो जो पेपर सोडवायचा त्याचे चेकिंग याने केलेलं आहे. लास्ट मोमेंटला सगळ्यात जास्त त्याने त्याला सपोर्ट केलं.
हां.
हा सातवीत असून एवढा हुशार कसा?
ऍक्च्युली मॅम, तो इंटरनॅशनल लेवलवर मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये थर्ड टॉपर आहे.
ते पण ह्याची मेहनत.
अरे वा, हे दोघे एकमेकांची मेहनत सांगताय. खूप छान. एकदा टाळ्या टाळ्या होऊन जाऊ छान आहे दोघांसाठी, मस्त वाटतंय. अजून काही गर्ल्स सुद्धा आहे तिथे, त्यांच्याशी बोलूया. हाय, काय नाव तुझं?
हाय, प्रगति.
प्रगती. तुला कसं वाटतं माने ट्युटोरियल्स बद्दल काय बोलशील?
बहुत अच्छा लग रहा है, मतलब ऐसा क्लासेस है कि सारे प्रॉब्लम सॉल्व करके देते हैं, इसलिए थैंक्सफुल फॉर माने ट्यूटोरियल.
छान. हाय, काय नाव तुझं?
जान्हवी.
जान्हवी, कुठे राहतेस बदलापूरमध्ये?
मी वेदांत नक्षत्रमध्ये. मी 8th स्टँडर्डमध्ये माने ट्युटोरियल्समध्ये आली. मला मॅथ्समध्ये थोडा प्रॉब्लेम होता, पण जेव्हापासून इथे आली तेव्हापासून माझ्या मॅथ्समध्ये खूप इम्प्रूव्हमेंट आणि माझ्या पर्सेंटेजमध्ये पण खूप इम्प्रूव्हमेंट झाली.
हा,
तर हां, आवडतं.
मॅथ आवडतं आता? आवडतं. मॅथ म्हटलं की थोडी भीती वाटते, पण छान आहे. तू बोलला, काय नाव तुझं?
अनन्या.
अनन्या, कितवीला आहेस?
9वी.
नववीला. कसं वाटतं माने ट्युटोरियल? आता दहावीच्या एक्झामची तयारी करावी लागणार ना?
हां.
आतापासून सुरू झाला एक्झाम, मग आता तयारी करणं.
मस्त. तर विद्यार्थी छान आहेत इथले, खरंच गोड आहेत. हाय, काय नाव तुझं?
हॅलो कोमल.
कोमल, कितवीची तयारी करतेस?
मी ॲक्च्युली इथे स्टुडंट नाही आहे, मी टीचर आहे इथे.
टीचर आहात?
हो.
अरे बापरे, म्हणजे इथले टीचर किती गोड आहेत बघा, एकदम मुलांमध्ये मिसळून गेलेले आहेत. हाय मॅम, बोला ना, तुमचं थोडं इंट्रोडक्शन द्या ना, काय कोणता सब्जेक्ट शिकवतात?
Hello ma'am. ओके, तो I will be teaching social studies to seventh and eighth standard and yes, that's it.
छान, एकदम छान टीचर आहेत. तुम्ही पण टीचर आहात का?
Yes, my name is Sapna. I teach them science subject. Yeah, Priya madam and I.
Teacher सुद्धा इथे जे आहेत ना मुलांसोबत मिसळून राहतात. विद्यार्थ्यांना अजून काय पाहिजे, म्हणजे खरंच असंच वातावरण खरंच एका ट्युटोरियल्समध्ये पाहिजे असतं. आता मी पहिले विचारेल की तुम्ही सगळे टीचर आहात की स्टुडंट आहात ते. हाय हर्ष, स्टुडंट आहे ना?
मी स्टुडंट आहे.
हो, तू स्टुडंटच वाटतोय मला.
हो.
कितवीला आहेस तू?
मी आता 10th pass झालो.
10 पास झाला.
हो.
छान. किती मार्क आले तुला?
85.
85. अरे वा, छान. सायन्स, मॅथ कसं वाटतं तुला?
सायन्स चांगलं आहे, फक्त मॅथ्समध्ये थोडा वीक आहे.
मग परत माने ट्युटोरियलमध्ये एक दोन एक्स्ट्रा क्लासेस घ्यायचे मॅथसाठी.
हो, चालेल.
काय बोलशील माने ट्युटोरियल्स बद्दल, काय बोलशील?
माने ट्युटोरियल्स ट्युशन खूप चांगलं आहे एकदम.
तू कधी जॉईन केलंस?
मी 9thपासून जॉईन केलं.
9 पासून जॉईन.
हो.
जे तुम्ही सुद्धा जर आता दहावीत जाणार असाल तर अर्थात तुम्ही जॉईन करा. पॅरेंट्स आहात ना तुम्ही त्यांचे? अरे वा, छान. तर हाय सर, तर हा घरी पण स्टडी करतो का की सगळं क्लासेसमध्ये होऊन जातं?
हा, आहे आहे. हो, नाही नाही, करतो. नाही नाही नाही, करतो करतो, घरी पण करतो.
करतात ना? हुशार आहे वाटतंय ना 85%.
हो हो, हुशार आहे. हां हां.
तर अभिनंदन तुमचं सुद्धा. आज काय बोलाल, कसं वाटतंय तुम्हाला?
Thank you, thank you so much. मला पहिल्यांदा म्हणजे माने क्लासचं मला खूप अभिमान वाटते की बाबा त्यांनी माझ्या मुलासाठी एवढं गायडन्स करून सगळ्या गोष्टी हे केल्या आहेत.
बरोबर.
हो.
Hi ma'am, काय बोलाल माने ट्युटोरियल्स बद्दल?
हाय. नाही, खूप छान आहे, खरंच खूप छान आहे क्लास. आम्ही आता 2 वर्षच झालं त्याला इथे टाकलंय ना, पण छान आला रिझल्ट वगैरे आणि आम्हाला पण खूप चांगलं वाटतंय आणि खूप हॅपी वाटतंय.
हा,
माझ्याकडून त्या सर्वांना, सर्व टीचरला खूप thank you, thank you.
म्हणजे ऑर्डर जर तुम्ही पॅरेंट्स असाल, विचार करत असाल की कुठे टाकायचं बदलापूरमध्ये, तर माने ट्युटोरियलमध्ये तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता. टीचर आहेस की स्टुडंट आहे?
स्टुडंट आहे.
छान, यंग यंग टीचर आहे तिथले. छान. हाय, काय नाव तुझं?
कंचन कदम.
कंचन. कंचन, कितवीची तयारी, कितवीला आहेस? नववीला आहे, दहावीला आहेस?
दहावी आता कंप्लीट केली.
दहावीला आहेस. अरे वा. आणि कसे मार्क आले तुला टक्केवारी?
51 आले.
छान, हरकत नाही. किती बोललीस?
51.
हा, ठीक आहे. कशा पद्धतीने तयारी केलीस? माने ट्युटोरियल बद्दल काय बोलशील?
मॅमने मम्मीला बोललं की हे पास होऊ शकेल असं, तर त्याच्यामुळे मला पण वाटलं नव्हतं मी पास होईल, पण झालं.
हा, अरे झाले, छान टक्के पडले. आणि मार्क्सचं काही नसतं, पण शेवटी आपली मेहनत कामी येते.
झालं.
बरोबर, मेहनत छान.
त्यांनी सगळ्यांनी केलं, पूर्वा टीचर, ममता टीचर, सगळ्यांनी कवर करून घेतलं.
तर काय करून घेतलं?
कवर पूर्ण मॅथ्स, सायन्स.
कव्हर करून घेतलं. तुला कुठला सब्जेक्ट आवडतो?
मला जास्त मॅथ्स आणि मराठी.
मुलांशी बोलूया आपण थोडंसं आता, मुलींशी बोलू. हाय, काय नाव तुझं?
चैतन्य.
चैतन्य, कितवीला आहेस?
मी आता नववीत गेलो.
नववीत गेलास आता.
हां.
कसं वाटतं माने ट्युटोरियल्स तुला?
खूप छान असं टीचर चांगले शिकवतात, सर एकदम सपोर्ट सर आहेत, चांगलं स्टाफ एकदम. मी आधी आठवीत जॉईन केलं. आधी मला स्टडीमध्ये काय इंटरेस्ट नव्हता. इथं आल्यापासून मॅथ्स, सायन्स माझं फेवरेट आहे.
सगळं आवडतं.
हां.
किती मार्क येतील दहावीला?
मला दहावीला 80च्या पुढं आणायचे.
90च्या पुढे बोलूया आपण. अर्थात माने ट्युटोरियलचा रिझल्ट छान आहे. आपण बोलणार कोणी टीचर आहेत ना?
टीचर आहे,
हाय मॅम,
10 वर्षापासून आमच्याकडे आहे.
हो, मी गेले 10 वर्षापासून आहे.
10 वर्षापासून आहेत.
हो, आमचा अनुभवी.
अरे वा, अनुभवी टीचर सुद्धा आहे तिथे, अनुभवी टीचर स्टाफ आहे.
हो, नक्कीच नक्कीच आहे.
हाय मॅम, काय बोलायला आज कसं वाटतंय तुम्हाला, एवढा छान रिझल्ट आलाय?
आज खूप छान वाटतंय आणि 2-3 वर्ष गेले जो रिझल्ट बघतोय आम्ही कंटिन्यू, तो खूपच आमचा छान आहे. मुलंही तेवढी मेहनत करतायत आणि ऐकतात की आपण डेडिकेशन आहे, त्यांना 4 तास बसवलं तर बसतात ते, भलेही काही असू दे, थोडं काही कुरकुर करतात पण बसतात आणि तेवढ्याच डेडिकेशनने अभ्यास सुद्धा करतात. त्यांचे डाऊट्स वगैरे क्लिअर, जसं मॅडम बोलले, आम्ही अर्ध्या रात्री सुद्धा कॉल केला तर आम्ही नक्कीच त्यांचे डाऊट्स क्लिअर करतो.
छान. मग कुठला सब्जेक्ट शिकवतात आपण?
मी हिस्ट्री, मराठी वगैरे. हो, त्याच्यावर नाही बोर नाही होत, कारण की खूप फ्रेंडली.
तरीही मुलं बोर नाही होत तुमचं म्हणणं आहे?
तुम्ही बघताय आमचे टीचर्स किती यंग आहेत आणि आम्ही स्वतःही फ्रेंडली शिकवतो.
बरोबर बरोबर, छान शिकवतात, बरोबर.
असं काही नाही की मुलांना बोर नाही वाटलं पाहिजे. बोर वाटलं की मुलं अभ्यास नाही करत, त्यामुळे.
नाही, इथे एकाही मुलाच्या चेहऱ्यावर असं आपल्याला वाटत नाही, नाहीतर मुलं बोलतात बोलता बोलता तरी की बोर होतं असं. काय नाव तुझं?
वरून.
वरुण. कितवीला आहेस तू?
10वी पास केली.
10वी पास केला. किती पर्सेंट आले?
58%.
छान, मस्त. तर टीचर आहे तिथे.
टीचर आहेत आपण, त्यांना पण झाले 12 वर्ष, सगळ्यात जुने टीचर आहेत आमचे.
अरे वा, 12 वर्ष जुने झाले, म्हणजे जुने आहेत मॅडम इथे. एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, 12 वर्ष कमी नसतं माने ट्युटोरियलसाठी. Hi ma'am, 12 वर्षापासून माने ट्युटोरियल सोबत जोडलेले आहात, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
हाय. हाँ, मेरे को तो ऐसा लगता है मेरी फैमिली ही है ये। मतलब मैं घर पे कम रहती हूँ, इधर ज्यादा रहती हूँ मैं बच्चों के साथ में। बच्चों के मतलब बच्चे मेरे से इतना डरते हैं, डरते नहीं है, मतलब इज्जत करते हैं वो करके।
बरोबर.
हाँ, डरते नहीं है वो।
छान. कोणता सब्जेक्ट शिकवतात आपण?
मैं सब्जेक्ट नहीं सिखाती, मैं ऑफिस में हूँ करके।
हरकत नाही. तर संपूर्ण टीम इथे बघितली आपण माने ट्युटोरियलची. आपण यांना खरंच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. ट्रॉफीज देऊन यांचा गुणगौरव सोहळा इथे केले जाणार आहे आता. तर आपण लवकरच जे आता लोकेशन पुन्हा एकदा कव्हर करूया, जेणेकरून जर तुम्हालाही माने ट्युटोरियल्समध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हीही घेऊ शकता. अर्थात आता जे हायेस्ट आलेले आहेत त्यांचा इथे ट्रॉफी देऊन सत्कार होणार आहे. असू द्या ना, आपल्या बदलापूरसाठी खरंच अभिमानास्पद बाब आहे की आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा असे क्लासेस आहेत, असे ट्युटोरियल्स आहेत.
तर आपण आता बाहेर जाऊया. सेलिब्रेशन इथे परत सेलिब्रेशन आहे, कारण आज खूप सेलिब्रेशन होणार इथे. रिझल्ट छान लागलेला आहे अर्थात म्हणून. तर आपण आता बघत आहोत की वातावरण सुद्धा खूप छान आहे इथलं. अगदी सेंट अँथनी स्कूलच्या फ्रंटलाच असलेलं हे ट्युटोरियल्स आहे. मॅडमही आपल्यासोबत असणार आहेत आता थोड्या वेळातच मॅडमशी बोलूया आपण. तर हे आहे माने ट्युटोरियल्स, ज्याचा जो दहावीचा रिझल्ट आहे तो 90% जास्त लागलेला आहे. अर्थात संपूर्ण बदलापूरसाठी ही अभिमानास्पद बाब आहे. तुम्हाला सुद्धा दहावीच्या परीक्षेची तयारी करायची असेल किंवा पहिली ते दहावीपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. हाय मॅम, थोडीशी आपल्या क्लासेसबद्दल डिटेल माहिती द्या. जर एखाद्या दर्शकांना जॉईन करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करू शकतात?
म्हणजे क्लासेस जे आहेत ते आमचे सेंट अँथनी स्कूल रमेशवाडी त्याच्या जस्ट अपोजिटच क्लासेस आहेत.
हां, बरोबर,
Near by Manav Park Saint Xavier Church आपला ॲड्रेस आहे.
बरोबर,
तर आपल्याकडे बघा सगळ्या वर्गांसाठी वेगवेगळे क्लासरूम आहेत, सगळ्या विषयांसाठी वेगवेगळे टीचर्स आहेत.
बरोबर. छान. किती म्हणजे टायमिंग कसा असतो आपला?
टायमिंग बघा वेगवेगळ्या बॅचेसचे वेगवेगळे टायमिंग आहे.
बरोबर,
जसं आता 5 to 7चं टायमिंग जे आहे ते 3 to 5 असतं.
वेगळं, बरोबर
त्याच्यानंतर जे आपले मोठे वर्ग आहेत 8 to 10चं त्यांचं वेगळं टायमिंग आहे.
बरोबर, त्यांचं वेगळं असतं. आणि एका बॅचमध्ये जे आहेत आपण साधारण किती कॅपॅसिटी ठेवत असतो?
एका बॅचमध्ये जास्तीत जास्त आपले 20 स्टुडंट्स असतात. म्हणजे आपले जे क्लासरूम्स आहेत पर्सनल अटेन्शन मिळणार आणि आपले जे क्लासरूम आहेत त्यांची कपॅसिटी सुद्धा 20 स्टुडंट्सचीच आहे.
बरोबर, जास्त पर्सनल अटेन्शन देतात आपण. बरोबर, जास्त नाही ते.
20च्या वर आपल्याकडे स्टुडंट्स नसतात आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनल अटेन्शन दिलं जातं, त्यांचे डाऊट्स पण पर्सनली सॉल्व्ह केले जातात.
बरोबर. मॅडम, आता दहावीचे जे आहेत त्यांना जर कधी कोणाला क्लासेस लावायचे असतील समजा, तर आपल्या बॅचेस चालू झालेले आहेत की चालू होणार आहेत?
म्हणजे वेकेशन बॅचेस ऑलरेडी चालू झालेले आहेत, एप्रिलपासून त्यांचं पोर्शन पण झालेलं आहे.
चालू झालेले आहेत,
तरी पण जर कोणाला आता जॉईन करायचं असेल तर ते जॉईन करू शकतात.
यायचं, बरोबर,
जो झालेला पोर्शन आहे आपण रिव्हिजनमध्ये त्यांचा एक्स्ट्रा त्यांना बोलवून घेतलं जाईल.
करतात ते. छान, धन्यवाद मॅम. तर आज इथे गुणगौरव सोहळा पार पडतो आहे. काय बोलतात, हा 1 2 3 अशा या क्लासेस आहे इथे. छान असा स्पेस आहे. जर आपण बघितलं तर वातावरण खूप सुंदर आहे, जसं विद्यार्थ्यांना पाहिजे असतं तसंच वातावरण आहे. मग तुम्हाला सुद्धा हा बदलापूर वेस्टला आहोत आपण सध्या, रमेशवाडी परिसरामध्ये सेंट अँथनी स्कूलच्या अगदी समोर आपण आहोत आणि ग्राउंड फ्लोअरलाच आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वरती यायची जायची गरज नाहीये. मस्त असा हा क्लास आहे. तर मग तुम्ही पण या इथे एकदा नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला सुद्धा दहावीच्या परीक्षेची तयारी करायची असेल, क्लासेस वगैरे जॉईन करायचे असतील तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये जे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद.